आमदार संजय गायकवाड यांचा नांदगाव येथील हुतात्मा स्मारक येथे अखिल समता परिषदकडून जाहीर निषेध. बुलडाणा येथील आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेस जोडे मारत केला निषेध. बुलडाणा येथील आमदार संजय गायकवाड यांनी अखिल समता परिषदचे संस्थापक अध्यक्ष, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन भाषा वापरली. त्यामुळे समस्त फुले, शाहू, आंबेडकर जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. याचा निषेध करण्याकरिता नांदगाव अखिल भारतीय समता परिषदचे कार्यकर्ते यांनी नांदगाव शहरातील हुतात्मा चौकात आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेस जोडे मारत जाहीर निषेध केला. नांदगाव शहरातील पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी असंख्य समता परिषदचे माननीय नगरसेवक वाल्मिक टिळेकर, शिवा सोनवणे, धीरज मोकळ, दया जुन्नरे, बिरू शिंदे, तुषार मोकळ, शंभर शिंदे, विशाल खैरनार सह असंख्य कार्यकर्ते यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
अ, निषेध नोंदवण्यात येतो आहे. त्याचं कारण असं आहे की बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी भुजबळ साहेबांबद्दल जे अपशब्द वापरलेले की त्याच्या निषेधार्थ आम्ही आज निषेध नांदगाव शहरामध्ये थोडक्यात थोडका आम्ही साजरा हे केलं, निषेध नोंदवलेला आहे. जर अशा अ, चांगल्या पदावर असलेल्या अ, व्यक्तींनी असं निषेध म्हणजे असे अपशब्द वापरू नये असं सर्वांची भावना आहे. सामाजिक दृष्टिकोन बिघडू नये, जे काय असं हक्काने मागून घेतलं पाहिजे किंवा सांगितलं गेलं पाहिजे, सभागृह आहे तिथं मांडलं गेलं पाहिजे विषय. असा कोणाबद्दलही अपशब्द वापरून दोन समाजात तेढ निर्माण होईल किंवा काही वेगळं वातावरण निर्माण होईल असं काही ते अशा लोकांकडून घडू नये, एवढेच प्रसंगी सांगतो.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.